ओ इकडे कुस्ती पोकरा, कुस्ती पोकरा, कुस्ती.
विराज काटे कर्जत विरुद्ध शाहीन मुलानी भिगवण तक्रारवाडी.
शाहिद मुला देखो देखो
आता कुस्तीच बघा, अशी जोडलेली कुस्ती या मैदानातली अव्वल दर्जाची कुस्ती, एक लहानातील महान कुस्ती लागली. विराज काटे एकदा हात वरती कर. कर्जतचा पैलवान विजय काका तरुण यांच्याकडे सराव करतो. शाहीन मुलानी हात वरती सराव करतो. तक्रारवाडी भिगवणला दत्ताबा गायकवाड यांच्याकडे एक तुफानी कुस्ती लागली आता.
ए
प्रकाश देवकाती भांबोरा विरोध रेहान सईद पिडगाव अशी कुस्ती लागते. पलीकडे विराजना शाहीदनं कब्जा घेतला. विराज काटेचा त्याच्यातून निघण्याचा आटोकाट प्रयत्न. ओ कुस्ती करण्याची आई बघा. ओ मुले करा की टाळ्या, याला कुस्ती म्हणतात.
हात सरळ हो, हात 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 वस्तात वस्तात कोपरा कोपरापासून सोडा.
नाही कुस्ती
हो, हात सोडा.
अनिकेत लोंढे कुस्ती केली यासाठी अमोल लोंढे सुतार यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस बक्षीस घेऊन जा.
हो, हात सोडा.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर.
बोल नका हो पहिलवान, मध्ये लाईव्ह चालू आहे.
विजय काका तोडमल आणि मिरजगाव पोलीस वैभव दादा सुपेकर आपण आतमध्ये यावा. अशी कुस्तीतली आज माणसं मैदानासाठी उपस्थित झाली, सगळ्यांचं स्वागत आहे. वैभव दादा आतमध्ये यावा, काका आतमध्ये यावा, मागे राहूच नका, आत या.
पहिलवान सांगू नका राव, लाईव्ह चालू आहे राव, लाईव्ह आहे. खाली बसून करतात राव, तुम्ही खेळायसाठी आलाय.
गणेश बळवंत कोरे यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयांचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. रोज अख्ख्या महाराष्ट्रात फिरतो, रोज कुस्तीच्या बाजारात आहे, पण तुमच्यासारखी महाराष्ट्रामध्ये कुस्तीवरती प्रेम करणारी अशी माणसं आतापर्यंत मी पाहिली नाही. मी खरोखर आपला मनापासून आभारी आहे. सुरज देवकर कर्जत विरोधात बाबा वाघमोडे हळगाव. हळगावचा पैलवान आठ दहा दिवसाखाली हळगावला मैदान झालं आणि ते मैदान गाजवलं बाबांना. तिथं चांदीची गदा खांद्यावर घेतली बाबाने. आज टक्कर आहे देवकर अशी. आता कुस्तीचा निर्णय पलीकड पुन्हा चालू असलेली हुशारीची कुस्ती. त्यांच्या दोघांच्या दिसण्यावर जाऊच नका. रोज कुस्तीच्या मैदानात आहे, जिथं जाईन तिथं दोघांना मला विजयी घोषित करावं लागते. पण आज भांबोरेच्या मैदानामध्ये दोघांची ठक्का ठक्का भेट झाली. वाघांचे बछडे डेंजर पोझिशनला कुस्ती. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. हो भले काही घडू शकते. आदित्य कोरे भांबोरा विरुद्ध ओम शिंदे घारगाव या कुस्तीसाठी अंबादास गोपाळ मोकाते यांच्याकडून राजमाता केसरी चषक आहे. राजमाता चषक केसरी चषकासाठी कुस्ती आदित्य कोरे विरुद्ध ओम शिंदे घारगाव. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मित्रमंडळ मार्गदर्शक संभाजी लक्ष्मण कोरे. हलगीच्या गजरामध्ये आखाड्यावरती फुलायला लागले. युवराज घेऊन फिरताय. शबास आहे, शबास आहे हलगी बाजार. आज भांबोरेच्या मैदानामध्ये वीटचे हलगे आज घुमले भांबोरेच्या मैदानामध्ये. संभाजी लक्ष्मण कोरे या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे आज त्यांनी आज त्यांनी उत्तम जेवणाची सोय केलेली आहे. पाचशे हजार लोकांचं जेवणाचं उत्तम व्यवस्था त्यांनी केलेली. सगळ्यांनी जेवणाचा स्वाद घेऊन जावा.